आपण ह्या समाजाचा भाग आहोत आणि या समाजात चालणाऱ्या प्रथा, परंपरा, कुप्रथा यांच्यावर भाष्य करणारं काहीतरी येत असेल तर एक नागरिक, सुजाण नागरिक म्हणून आपण त्याचा भाग होणं गरजेचं आहे.
ती कुप्रथा आहे कौमार्य चाचणी, जी अजूनही काही समाजामध्ये केली जाते. कायद्याने याला बंदी आहे, परंतु गपचूप लपून छपून हे सगळे प्रकार घडत असतात. तर हे कमीत कमी आवाज उठवणं, प्रश्न विचारणं यासाठी हा चित्रपट मी बनवलेला आहे.
सोंग्या हा चित्रपट आम्ही घेऊन आलेलो आहोत. कौमार्य चाचणी या कुप्रथेवर भाष्य करणारं, त्यासाठी लढणाऱ्या शुभ्राची ही कथा आहे आणि ह्या लढ्यात तुम्ही पण सामील व्हावं असं मला वाटतं. त्यामुळे चित्रपटगृहात जाऊन हा चित्रपट नक्की पहा.
अं, एक तुझी जी भूमिका आहे ती नेमकी काय आहे आणि कशा विषयावर?
शुभ्रा ही शु सुशिक्षित मुलगी आहे, गावात राहणारी आहे, पण तरीही तिचा अभ्या अभ्यास पूर्ण झालेला आहे. त्यामुळे तिला अवेअरनेस आहे की आजूबाजूला काय चाललं आहे. त्यामुळे तिला माहिती आहे की तिच्या गावात जे चाललं आहे ती कुप्रथा आहे, ती प्रथा नाही आहे, ती कुप्रथा आहे आणि ती बंद झाली पाहिजे. आणि त्या विरोधात तिचा हा लढा आहे. आणि भारूड ह्या फोक फॉर्ममधनं ती समाज प्रबोधन करत असते. त्यामुळे ॲक्टर म्हणून पण मला काहीतरी चॅलेंजिंग रोल ह्याच्यात मिळणार होता, त्यामुळे मी ही भूमिका स्वीकारली.
अं, चित्रपटामध्ये कायम एक अं, नायक नायिका असतो, पण तसं जर पाहिलं तर खरंच नायिकाचीच भूमिका तू अं, प्रमुख भूमिका बजावली, काय सांगशील?
असं म्हटलं की मला फार छान वाटतं. मला असं वाटतं तुमच्या चित्रपटाचा विषय हा नायक असतो आणि तसंच इथे आहे. विषय खूप वेगळा आहे आणि तो एका मुलीच्या स्त्री व्यक्तिरेखेच्या अनुषंगाने पुढे जातो. त्यामुळे मी नायक असं म्हणायला हरकत नाही.
अं, चित्रपटाचा एक अं, भाग म्हटला तरी चालेल की भारुडावरतून याचं नाव सोंग्या घेतलेलं आहे, सोंग्या नावाचं भारूड आहे.
बरोबर.
पण तू चित्रपटात खऱ्या अर्थाने की त्या भारुडातून तू समाज प्रबोधन करत होते, तो एक सीन होता, तर त्या सीनबद्दल सगळ्या अं, जे ऑडियन्स म्हणून बसले होते तर तो एक अनुभव तू सांगितला, काय सांगशील ते त्याच्यात?
कौमार्य चाचणी आपल्या इथे केली नाही जात, पण कौमार्य भंग फक्त शारीरिक संबंधांमुळे होत नाहीत ह्याचा अवेअरनेस अजूनही नाही आहे. तर त्या अवेअरनेसविषयीचं भारूड केलेलं आहे, आणखीन काही विषयांवरचं भारूड केलेलं आहे. तर ही भारुडं खूप इंटरेस्टिंग झालेली आहेत आणि त्यातनं काहीतरी संदेश आपण देऊ केलेला आहे. तर मला असं वाटतं तुम्हाला तो नक्की आवडेल.
भारूड जेव्हा मांडत होते त्या टायमाला तर तो तुझा अं, तो सीन करताना किंवा डायलॉग समोर मांडताना त्या समोरच्या लोकांची अं, प्रतिक्रिया काय होती तुझ्यावरती किंवा
ह्या वेळेला आम्ही पेड ॲक्टर्स किंवा मॉब बोलवला नव्हता, त्यामुळे गावातले जे लोक आहेत तेच ऑडियन्स म्हणून बसले होते आणि त्यांना माहीत नव्हतं की समोर काय परफॉर्म होणार आहे. त्यामुळे मला धाकधूक होती की मी आत्ता ज्या विषयावर परफॉर्म करणार आहे हे त्यांना आवडणार आहे का, तेव्हा त्यांना काय म्हणतात आक्षेपार्ह तर नाही ना वाटणार. पण तसं काही झालं नाही, ते समजून घेत होते. एक दोन बायका उठूनही गेल्या, त्यांना कदाचित लाजिरवाणं वाटलं असेल. पण बऱ्याचशा यंग मुली होत्या, मध्यमवयी बायका होत्या, काही आज्याही होत्या, काही मुलंही होती शाळेतली, मध्यमवयीन आजोबा. तर मला असं वाटतं सगळे खूप मी काय बोलते ह्याच्याकडे त्यांचं लक्ष होतं, ते समजून घेत होते आणि रिॲक्टही होत होते. त्यामुळे ना ऑर्गॅनिक रिॲक्शन मला मिळाली, कारण पेड ॲक्टर्स नव्हते समोर, खरं खरं ते ऐकत होते.
अं, चित्रपट प्रदर्शित होणारच आहे आता, तर याच्यातून तू जो भूमिका तरी केलेली आहे, पण खऱ्या अर्थाने प्रेक्षकांना काय सांगशील की चित्रपट बघायला या आणि का बघावं?
मी एवढंच सांगेन की आपण ह्या समाजाचा भाग आहोत आणि ह्या समाजात चालणाऱ्या प्रथा, परंपरा, कुप्रथा यांच्यावर भाष्य करणारं काहीतरी येत असेल तर एक नागरिक, सुजाण नागरिक म्हणून आपण त्याचा भाग होणं गरजेचं आहे. त्यामुळे येत्या पंधरा डिसेंबरला सोंग्या हा चित्रपट येतो आहे. चित्रपटगृहात जाऊन नक्की पहा.
सोंग्या हे टायटल अशासाठी दिलं आहे की सोंगी भारूड याच्यामध्ये वापरण्यात आलेला आहे आणि सोंगी भारूड हा प्रकार जो हा पहिल्यांदा चित्रपटातनं येतो आहे. हे दोघा दोघांनी करायचं भारूड असतं. खरं तर लोककला हा प्रकार वापरणं हे माझ्या डोक्यात आलं की कसं असतं की आपण आता काय ए आय म्हणतो, आर्टिफिशियल इंटेलिजन्सपर्यंत आपण अगदी पोहोचत आलेलो आहोत, पण आपले लोककला प्रकार अजूनही खूप सशक्त आहेत. त्यांचा वापर करून आपण काही गोष्ट मांडू शकतो असं माझ्या डोक्यात आलं आणि त्याच्यामुळे सोंग्या हे टायटल मी निवडलं आणि सोंगी भारुडाचा वापर करून एक कुप्रथा आणि त्याच्यावरती आवाज उठवण्यासाठी एका मुलीचा संघर्ष हा या चित्रपटाचा विषय आहे. ती कुप्रथा आहे कौमार्य चाचणी, जी अजूनही काही समाजामध्ये केली जाते. कायद्याने याला बंदी आहे, परंतु गपचूप लपून छपून हे सगळे प्रकार घडत असतात. तर हे कमीत कमी आवाज उठवणं, प्रश्न विचारणं यासाठी हा चित्रपट मी बनवलेला आहे. मला खात्री आहे की आपण सगळे याला साथ द्याल आमच्या चित्रपटाला आणि चित्रपटगृहात जाऊन हा चित्रपट पाहाल असं मला खात्री आहे. धन्यवाद.